नमस्कार पब्लिक, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओत स्वागत आहे. तर खूप लोकांना असं वाटतं ना की मला जेवण बनवता येत नाही, तर हा गैरसमज आहे. मला जेवण बनवता येतं आणि आज नेमकं ऑफिसला सुट्टी आहे, त्याच्यामुळे काहीतरी मेन्यू स्पेशल काय बनवायचं असं चाललेलं, म्हणून आज ठरवलं की आज बनवायचं पनीर बिर्यानी. तर मला काही जास्त येत नाही, सहसा हिलाच विचारून सगळं करणार आहे, पण मी करणार आहे, त्याच्यामुळं तयारी चालू आहे. मला दिसेलच. ही बघा, ही आमची छोटीशी छोटीशी. तर आमची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. हे पुदिना, तर आता पुदिना बारीक करायचं, पनीर आणलेलं आहे सगळं, तर ते बारीक करायचं. पाणी ठेवले आहे तांदूळसाठी.
मॅरिनेट करायला हिने घेतलेलं आहे.
दही टाकायचं आता ह्याच्यात.
हां, घरचंच दही वापरतो सर. जरा दमानी मला बघू दे. बस बस सध्या बस. त्याच्यामध्ये हळद टाक थोडी. बस नाही, मसाला टाक. टाक टाक अजून एक चमचा गरम मसाला टाक. बस ना.
आता हे
आलं लसूण पेस्ट टाक.
सगळी टाकू?
सगळी? अगं काय नको एवढी. हां बस.
आता हे
मिक्स कर. असं एकत्र करून घ्यायचं. मीठ घे त्याच्यात. अंदाजाने टाका. मिक्स कर.
आपले आता हे मॅरिनेट झालेलं आहे, ते थोडा वेळ ठेवायचं मॅरिनेट पूर्ण व्हायला. कांदा कोंबून घेतलेला आहे. इथे बिर्याणीचा तांदूळ पण तयार आहे. आता कांदा परतायला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली. आता हा चांगला कोंबून घ्यायचा कांदा.
किती?
आता याच्यात थोडीशी हळद टाकली म्हणजे लवकर कांदा कोंबतो. आता याला चांगलं लाल होईस्तोवर परतायचं. मग याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचं. आता याच्यात टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो टाकला. टॅमॅटोची क्वांटिटी कमी घेतली कारण कोणाला आवडत नाही. या मॅडमला तर अजिबात टॅमॅटो आवडत नाही. आता याला छान परतून घ्यायचं लाल होईस्तोवर.
हे सगळं
हे मॅरिनेट केलेलं ह्याच्यात टाकूया. हा बिर्याणी मसाला ह्याच्यात टाकूया. 1 किलोची बिर्याणी म्हणल्यावर 2 मसाले तर लागतातच. आता त्या ग्रेव्हीमध्ये भात टाकत आहे. आता हा भात मिक्स करून थोडा वेळ शिजवायला ठेवायचा.
आणि माझी ही पहिल्यांदा बनवलेली बिर्याणी झालेली आहे.